नमस्ते मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या स्वयंपाकघरामध्ये. तर आज आपण नाश्त्याची हेल्दी अशी एक रेसिपी तयार करणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण व्हेजिटेबल कटलेट्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. कटलेट्स बनवण्यासाठी आपल्याला काय काय पदार्थ लागणार आहेत ते पाहूयात. इथे मी 2 मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याला स्मॅश करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कांदा लागणार आहे 1 वाटी. त्यानंतर इथे मी सोयाबीन घेतलेले आहेत, त्यांना व्यवस्थित भिजवून मी त्यांनाही बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे गाजर. इथे मी एक मोठं गाजर किसून घेतलेलं आहे आणि बीट घेतलेला आहे, यालाही मी किसून घेतलेला आहे. आपल्याला इथे काही मसाले लागणार आहेत. इथे मी घेतलेला आहे एक मोठा चमचा भरून गरम मसाला. त्यानंतर इथे मी तोच चमचा भरून धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, थोडंसं कोथिंबीर घेतलेली आहे आणि बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लाल मिरची पावडर लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आता इथे एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. सगळ्यात अगोदर मी बटाटा घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करून घेऊ शकता. इथे तुम्ही सिमला मिरचीही वापरू शकता किंवा मग तुम्ही पनीरही वापरू शकता. त्यानंतर सोयाबीन टाकून घेतलेलं आहे, गाजर टाकून घ्यायचा आहे, कांदा ॲड करून घेणार आहे आणि बीट ॲड करून घेणार आहे. हे सगळं आपल्याला आता चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी गरम मसाला ॲड करून घेत आहे, धना पावडर टाकून घेत आहे, थोडीशी हळद टाकत आहे, कोथिंबीर टाकून घेत आहे, बारीक कापून घेतलेली मिरची ॲड करून घेत आहे. तुम्ही इथे लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची स्किप करू शकता. लाल तिखट टाकून घेत आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहे. यालाही पुन्हा आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे.
भाज्या व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर मी इथे एक मोठी वाटी ब्रेड क्रम्स घेत आहे. या ठिकाणी तुम्ही चण्याचं पीठही थोडंसं गरम करून टाकू शकता. याला व्यवस्थित एकत्र करून आपल्याला याचे आता कटलेट्स बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुम्हाला हवे त्या शेपमध्ये कटलेट्स बनवून घेऊ शकता. मी नॉर्मल गोल असेच कटलेट्स बनवून घेणार आहे. तुम्ही याला डीप फ्राय किंवा शालो फ्राय करून घेऊ शकता. मी याला शालो फ्रायच करून घेणार आहे. अशा प्रकारे कडा त्याच्या व्यवस्थित बंद करून आपल्याला याचे कटलेट्स बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे याचे मी सर्व कटलेट्स बनवून घेणार आहे. अशा प्रकारे आपले सगळे कटलेट्स बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही यांना असं बनवून फ्रीजमध्ये थोड्या वेळासाठी सेट होण्यासाठी ठेवून देऊ शकता आणि हवं तेव्हा तुम्ही घेऊन फ्राय करू शकता. आता या ठिकाणी मी याला बटर लावून घेणार आहे. तुम्ही हवं असेल तर तेल किंवा तूपही वापरू शकता. पॅनला व्यवस्थित बटर लावून घ्यायचं आहे आणि त्यावर एक एक करून सर्व कटलेट्स ठेवून द्यायचे आहेत. आणि त्यांना एका साईडून खरपूस भाजून झाल्यानंतर आपल्याला पलटी करून दुसऱ्या साईडूनही खरपूस भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला कटलेट्स व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मी यांना एकदा पलटी करून घेतलं होतं. आणि अशा प्रकारे आपले व्हेजिटेबल कटलेट्स तयार झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की करून बघा आणि मला कमेंटमार्फत कळवा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. लहान मुलांना डब्यासाठी द्यायचं असो किंवा मोठ्या माणसांना नाश्त्यासाठी हवी असेल, ही रेसिपी अगदी उत्तम आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन एका रेसिपीमध्ये.